नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली आहे दोन क्विंटल. किमान दर आहे आठ हजार पाचशे, कमाल दर आहे नऊ हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. आवक आलेली चोपन्न क्विंटल. किमान दर आहे दहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली तेरा क्विंटल. किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आलेली अठ्ठेचाळीस क्विंटल. किमान दर आहे दहा हजार पंचवीस, कमाल दर आहे अकरा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये.